मुक्ताईनगर नगरपंचायतच्या निवडणुकीची सुरुवात झालेली आहे. राजकीय वातावरण या एवढ्या मोठ्या थंडीमध्ये तापायला सुरुवात झालेली आहे. आज आपण आलेलो आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या या कार्यालयामध्ये. मुक्ताईनगर तालुक्याचे अध्यक्ष रामभाऊ पाटील, जे गणमान्य असं एक राजकीय व्यक्तिमत्व आहे, सर्वसामान्यांमधून चांगलं एक व्यक्तिमत्व तयार झालेलं रामभाऊ पाटील यांची आणि युवा युवक तालुका अध्यक्ष सोनू पाटील यांची आपण आज मुलाखत घेत आहोत की या नगरपंचायतच्या संदर्भात पक्षाची भूमिका काय, महाविकास आघाडीची भूमिका काय, या संदर्भात मी आपल्यासमोर रामभाऊ पाटील यांच्याशी चर्चा करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची मुक्ताईनगर नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये भूमिका काय असणार आहे?
नमस्कार. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही नगर परिषदेमध्ये ज्या सतरा जागा आहे त्या सतरा जागाचे उमेदवार आज रोजी आमच्या तयार आहे.
नगराध्यक्षपदासाठी उमेदवार तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा देणार आहे की या संदर्भात महाविकास आघाडी म्हणून तुमची काही निवडणूक रणनीती सुरू आहे?
नगर परिषदेच्या सतरा उमेदवार आणि नगराध्यक्षासाठी आमच्याजवळ सक्षम असे उमेदवार आहेत, परंतु आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी खडसे साहेब आणि काँग्रेस उबाठाचे नेते हे सर्व मिळून जो निर्णय घेतील, स्वतंत्र लढायचं का आघा आघाडी मिळून लढायचं हे आमचे नेते ठरवतील.
मागच्या काळामध्ये सुद्धा नगरपंचायत जी होती ती खडसे साहेबांच्या ताब्यात होती, मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये काही अडचणी किंवा पक्षांतर घडल्यामुळे या प नगर परिषदेवर मोठ्या प्रमाणात पक्षाच्या दृष्टिकोनातून नुकसान हे आपलं झालेलं होतं. या स आता जरी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असले तरी तत्कालीन भाजपामध्ये होते, मात्र तरीसुद्धा खडसे साहेबांचं ते वैयक्तिक नुकसान होतं असं मला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय सांगाल?
ख खडसे साहेब भाजपमध्ये असताना त्यांच्या नेतृत्वामध्ये सतरापैकी पंधरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष हा त्या काळी भारतीय जनता पार्टीचा निवडून आले होते. मी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा तेव्हा तालुका अध्यक्ष होतो.
आता मग पुन्हा आता तुम्ही राष्ट्रवादीमार्फत सर्वचे सर्व उमेदवार उभे करणार आहे.
आता आम्ही राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने सर्वच्या सर्व उमेदवार आमच्याकडे आहे उभं राहण्यासाठी.
या संदर्भात काँग्रेस पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्याशी काही चर्चा सुरू आहे का किंवा झालेली आहे का?
आमची चर्चा वरच्या लेवलला चालू आहे, परंतु काँग्रेस आणि उबाठाचे नेते आज रात्री एकत्र बसणार आहे आणि त्यांची आणि नाथाभाऊंची काय चर्चा होते त्यावर आमचं उद्या निर्णय होणार आहे.
बरं. आणि मुक मुक्ताईनगर नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदासाठी आपला उमेदवार कसा असणार आहे? उमेदवाराचं नाव सांगता येत असेल तर फार अतिउत्तम.
आमच्याकडे जवळपास तीन असे उमेदवार, सक्षम असे उमेदवार आमच्याजवळ आहे. उमेदवार जर म्हटलं तर आमच्याकडे विद्याविभूषित असे तिघही उमेदवार आहे आणि ते उमेदवार आपल्याला येणाऱ्या सतरा तारखेला समोर येतीलच.
विजयाची खात्री आहे?
विजयाची पूर्ण शंभर टक्के खात्री आहे आम्हाला. आमचं पूर्णचं पूर्ण पॅनल आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा आदरणीय खडसे साहेबांच्या नेतृत्वामध्ये शंभर टक्के निवडून येणार म्हणजे येणार.
बरं, अ, खडसेसाहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहे आणि सुनबाई या भारतीय जनता पक्षात आहे. यामुळे भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये काही अ, मते मतांतरे होतील किंवा काही अडचणी येतील किंवा अ, मधून काहीतरी एकमेकांना मदत होईल असं काही वाटतं का?
रक्षाताई या भारतीय जनता पार्टीच्या मंत्री आहे, खडसे साहेब हे राष्ट्रवादीचे नेते आहे. ते आपल्या आपल्या लेवलवरती त्यांच्या त्यांच्या पक्षाचं काम ते करत आहे. असं काही कुठलं होणार नाही. ते त्यांच्या पक्षाच्या वतीनं लढतील, आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं लढणार आहे.
आपल्यासोबत अ, सोनू पाटील जे तालुका अध्यक्ष आहेत युवक अ, काँग्रेसचे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे, त्यांना आपण विचारू की या निवडणुकीमध्ये आपण युवकांची फळी कशी उभी करणार आणि युवकांसाठी काय काम करणार?
मुक्ताईनगर शहरातील जेवढे युवक आहे यांचा विश्वास पडलेला आहे आदरणीय रोहिणीताई यांच्या नेतृत्वावर आणि जास्तीत जास्त युवक हे आज रोजी रोहिणीताईच्या नेतृत्वामध्ये काम करायला तयार आहे, इच्छुक आहे. आणि आमच्याकडे सत्तर टक्के असे उमेदवार आहे की ते युवक राहतील, युवक महिला असत, युवक पुरुष असत, जास्तीत प्राधान्य आम्ही युवकांनाच देणार आहे. त्यामुळे मुक्ताईनगर नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकेल या या तीळ मात्र शंका नाही.
धन्यवाद.